अल्लाहच्या नावाने सुरुवात करतो, जो मोठा दयावान व कृपावान आहे. अस्सलाम वालेकुम. मी नौशाद उस्मान. मराठी भाषेत इस्लाम धर्म आणि मुस्लिम समाजाची माहिती देणारे व्हिडिओ यूट्यूबवर क्वचितच आढळतात. मुसलमानांबद्दल आणि इस्लाम धर्माचा दृष्टिकोन या बाबतीत दर्जेदार माहिती देणारं एक चॅनल असावं असं नेहमीच वाटायचं. लवकरच आम्ही एक यूट्यूब चॅनल घेऊन तुमच्यासमोर येत आहोत. या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Divya Sandesh. इस्लाम धर्म जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राविषयी, प्रत्येक समस्यांविषयी मार्गदर्शन देत असल्याने या चॅनलवर कोणत्याही विषयाचं बंधन नाही. बंधन फक्त एवढंच असेल, उद्देश फक्त एवढाच असेल की नैतिक मूल्य आणि नैतिक मर्यादा याविषयी इस्लाम धर्माचा दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट करणं. दर्जेदार कंटेंट आणि प्रामाणिक तसंच जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात उपयुक्त ठरेल अशी माहिती पुरवणं हा त्याचा उद्देश असेल. या चॅनलवरील माहिती ही फक्त प्रबोधन करणारीच नसेल, तर ती एक उत्तम व्यक्ती आणि समाज घडवण्यास हातभार लावणारी देखील असेल. इमान आणि आचरण, कुटुंब, रीतिरिवाज, समाज कल्याण, अर्थकारण, राजकारण, साहित्य, इतिहास, सभ्यता, संस्कृती आणि विज्ञान या सर्व क्षेत्रातील अनेक विषय इस्लाम धर्म आणि मुसलमानांच्या दृष्टिकोनातून मांडण्याचा या चॅनलद्वारे प्रयत्न केला जाईल. तसेच त्याविषयीच्या गैरसमजुतीही दूर करण्यात येईल इन्शाअल्लाह. आमच्या टीमने जे काही ठरवलं आहे याविषयी ते या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यात तुमच्यासमोर येतच राहील इन्शाअल्लाह. तोपर्यंत Divya Sandesh हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड व्हायला सुरुवात होताच त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल इन्शाअल्लाह. आपल्या सर्वांच्या या यूट्यूब चॅनलला सदिच्छा असतीलच अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. अल्लाह हाफिज. अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा या टोल फ्री नंबरवर अठराशे पाचशे बहात्तर तीन हजार.